मध्ये एक शिवकालीन काळा दगड आहे. काळ्या दगडावरती राजांचं त्या राज्यातलं भरलेलं 32 मन सोन्याचं सिंहासन होतं. एक मन म्हणलं जातं 40 किलोचं होतं. असं पूर्णपणे 1280 किलो भरलेलं रत्नजडित सोन्याचं सिंहासन देखील या ठिकाणावरती होतं. पण ज्यावेळेस औरंगजेबाचा वकील म्हणतात की जुल्फिकार खान, त्याचं टोपण नाव होतं इतिगत खान, हा रायगडावर त्याच्यानंतर याच्यावरती गणाचा घाव टाकला, विथाळलं आणि या ठिकाणाहून औरंगजेबाला अशी भेट पाठवली बघा. मग त्या राज्यातलं भरलेलं 32 मन सोन्याचं सिंहासन तर काही पाहायला भेटत नाही आपल्याला, परंतु या दरबारामध्ये आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला आणि या राज्याभिषेक सोहळ्यासाठी एक व्यक्ती रायगडावरती पायी चढून गडावरती आली होती बघा. आपण राज्याभिषेकाचं पोस्टर किंवा छायाचित्र पाहिलं असेल, या चित्रामध्ये एक व्हाईट कलरची व्यक्ती आपल्या राजांना व्हाईट कलरचा फेटा काढून तिवार याच राज्यसभेमध्ये असा वाकून देखील मानाचा मुजरा करतोय बघा. तर हा कोण होता? तर त्यावेळेचा इंग्रज वकील म्हणतात, याचं नाव होतं हेनरी ऑक्झटन. हा गडावरती देखील पायी चढून गडावर त्याला होता. याची दमछाक देखील अशी झाली, तो म्हणला रायगडावरती दोन पायाच्या माणसाची वरती येण्याची देखील दमछाक होते बघा, पण महाराजांनी चार पायाचे बलाढ्य हत्ती या रायगडास कसे आणले असतील? त्याला एक विचार आणि एक प्रश्न पडला. याने राज्यसभेमध्ये प्रवेश केला. नारायणसिंहने भेटले. नारायणसिंहला विचारले की दोन पायाचा माणूस तर गडावर येऊ शकत नाही, परंतु महाराजांनी चार पायाचे हत्ती कसे आणले? तर नारायणसिंहने उत्तर काय देत आहेत? तुम्ही तर देखील खूपच हुशार आहात, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्ही शोधा. शेवटपर्यंत न उत्तर येता जसे अलीकडचे इतिहासकार म्हणतात की महाराज इतके हुशार, इतके चलाख आणि इतके बुद्धिमान होते. जे महाराजांनी बलाढ्य हत्ती आणले होते ना, तर त्या काळामध्ये लहानपणीच पालखीत बसून रायगडावर आणले होते. म्हणजे का तिची वाढ म्हणतात 3 वर्षामध्ये मोठी केल्या जाते. लहानाचं मोठं केला जात होता, पण मोठ्याचं लहान कधी करता येत नव्हतं, अशी राजांची आपल्या दूरदृष्टी होती बघा. महाराज आपल्या राजवाड्यातून राज्यसभेमध्ये स्थान जो प्रवेश करणार की प्रत्येक सरदार आपापल्या डोक्यावरचे मानाचे फेटे काढून राजांना तिवार मानाचे मुजरे करतायत. महाराज हे मुजरे घेत आपल्या नगारखान्यापर्यंत आले. नगारखान्यापर्यंत येताच उजव्या साईडला थांबलेले गागाभटे पडवून धावत आले आणि पडवून म्हणतात की महाराज, भरलेल्या 32 मन सोन्याच्या सिंहासनावरती देखील तुम्ही आरूढ व्हा आणि मगच काही देवतांचं गड किल्ल्यांचं भव्य तो तुम्ही देखील दर्शन करून घ्या. महाराज शेवटपर्यंत कोणत्याही देवतांना किंवा कोणत्याही गड किल्ल्यांना कधीच विसरले नव्हते. महाराज हत्तीच्या अंबारीत बसले आणि याच राजमार्गाने शंकराच्या मंदिरामध्ये गेले बघा. माई जगदंबे भवानी मातेला नतमस्तक झाले. आई सिरकाई देवीला साकडं घातला आणि महाराज या नगारखान्यातून जो प्रवेश करणार की बाहेरच्या बाजूनी 5 सभासनी उभ्या होत्या. महाराजांवरती फुलांचा नाण्यांचा वर्षाव करण्यात गेला आणि राजांनी आपल्या राज्यसभेमध्ये प्रवेश केला. राजांनी राज्यसभेमध्ये प्रवेश करतात की राजांनी राज्यसभेमध्ये एक नजर फेकली. नजर फेकताच महारतांना नुकत्याच विधवा स्त्रिया पाहायला भेटत होत्या. अशा का? अशा का? तर ज्या लोकांवरती, ज्या वीरांवरती जो हिंदवी स्वराज्य जो निर्माण जो केला, ही जीवा भावाची व्यक्ती देखील या राज्यसभेमध्ये कुणी पाहायला भेटत नव्हती बघा. मग आपल्या राजांचं हृदय भरलं. भरलेल्या हृदयाने महाराज लटलट टांगाने सिंहासारखे पावलं टाकत भरलेल्या 32 मन सोन्याच्या सिंहासनाच्या खाली गेले. उजवा गुडघा टेकला, त्या भरलेल्या 32 मन सोन्याच्या सिंहासनाला खाल्लं वाकून देखील मानाचा मुजरा केला. मानाचा मुजरा करतात की राजांनी आऊसाहेबांकडे पाहून आऊसाहेब म्हणला, राजे काय म्हणाले की आऊसाहेब की आम्हाच आमचे म्हणतात की जी पहिली पाठ चढतोय हिंदवी स्वराज्याची, दुसरी पण माझा बाजी देशपांडे आणि तिसरी बहा माझा मुरारबाजी देशपांडे. की आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचा म्हणणारे तानाजी मालुसरे की महाराज लाख मिल तर चालतील पण लाखाचा पोशिंदा कधी मरता कामा नाही बघा. आणलेल्या गागा भटारी सोन्याचं मुकुट त्यांच्या अंगावरती धरलं, हातामध्ये स्तुतीमध्ये जगाचा पालकांनी भरलेल्या थाळीत 1000 मोहरांच्या अंगावरती उधळण्यात गेल्या आणि याच नगारखान्यातून एकच गुलतुबदाराने जोरदार ललकार दिली. तो गुलतुबदार पाठवून काय म्हणतोय, सगळ्यांनी फक्त जय म्हणायचंय. तो गुलतुबदार म्हणतोय की महाराज की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, अशा ललकाऱ्या झाल्या.
जय शिवाजी.
महाराज भरलेल्या 32 मन सोन्याच्या सिंहासनावरती देखील आरूढ झाले. अशा प्रकारे आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा या राज्यसभेने पाहिला होता. ज्या इमारतीमध्ये उभ्यात, या इमारतीचं नाव आहे नगारखाना. जसं काय आपण मुंबईमध्ये पाहतो गेट ऑफ इंडिया बघायला भेटतो, याची प्रतिकृती मुंबईमध्ये पाहायला भेटते. हा शिवकालीन आहे आणि तो इंग्रजकालीन पाहायला भेटतो बघा. या नगारखान्यावरती दोन सिम्बॉल आहेत. सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी राजांचं प्रतीक आहे, त्यांच्या पायाखाली हत्ती म्हणजे शाहींचं प्रतीक आहे. शाही म्हणजे कोण होते? निजामशाही, कुतुबशाही, आदिलशाही आणि मोगलशाही म्हणतात. आणि महाराज म्हणाले होते की पाचवाही जर कुणी आला तर त्याला मी सेफ्टी गुण मारू शकतो, म्हणून त्याचं पाचवं चिन्ह सेफ्टी गुण कोरलेला पाहायला भेटतो. या नगारखान्याच्या बाहेरच्या बाजूला एक पोल आहे, त्याच्यावरती 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मेला झेंडा फडकवला जातो. जेवढाच दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती जो झेंडा फडकवतात तेवढाच मोठा झेंडा देखील रायगडावरती सुद्धा फडकवला जातो. तसेच महाडचे नाईक तहसीलदार येतात, त्यांच्यासून तो झेंडा फडकवला जातो बघा. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.